नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, येस न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. चोपन्न मीटर हा Solapur शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता आहे. वारंवार या रस्त्यावर आम्ही या बातम्यांच्या माध्यमातून फोकस टाकतोय. मात्र आज ड्रोनच्या माध्यमातून एक वेगळा प्रयोग करून या रस्त्याची किती दुर्दशा आहे आणि Solapur महापालिकेचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी या रस्त्याकडे किती दुर्लक्ष करतात हे दाखवण्याचा आज प्रयत्न. Solapur शहरात छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे आपण अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या माध्यमातून चोपन्न मीटर रस्त्यावरून जानकर नगर असेल, पुढं डायरेक्ट सी एन एक्स हॉस्पिटलपर्यंत जातो. मात्र या रस्त्याची अवस्था अत्यंत दुरावस्था आहे. खड्डे पडलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर धूळ आहे. गेल्या महिन्यात ते दीड महिन्यापासून अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजचं काम अर्धवट झालेलं आहे. त्या ठिकाणी कोर्ट मॅटर झाला आहे. शिवाय या रस्त्यावरती दुभाजक नाहीत, स्ट्रीटलाईटचे पोल नाहीत, फुटपाथ नाही. या रस्त्याच्या दुतर्फा आपण पाहतोय की सगळीकडे जिकडं बघेल तिकडं खडी, धूळ आणि अतिक्रमण आहेत. Solapur महापालिकेनं जानकर नगर येथील जवळपास सतरा झोपड्या पाडून आठ ते नऊ महिन्यांचा कालावधी लोटला. अद्याप तिथं महापालिकेनं डांबरीयुक्त रस्ता के न केल्यामुळं सकाळ आणि संध्याकाळ खूप मोठ्या प्रमाणावर वाहनाची वर्दळ असते आणि खूप मोठ्या प्रमाणावर धूळ आपल्याला पाहायला मिळते. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे हे शहरातील विविध ठिकाणी भेटी देतात आणि प्रत्येक कामाची पाहणी करतात. मात्र या अत्यंत महत्त्वाच्या अस-, असलेल्या या रस्त्याकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. आता महापालिकेचे नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाण्यासाठी हा एकमेव चोपन्न मीटर रस्ता आहे, दुसरा कमीतकर अपार्टमेंट आहे. ह्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. तो रस्ता व्यवस्थित करावा हाच येस न्यूज मराठीच्या या माध्यमातून प्रशासनाला सांगणं.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.